घिबली इमेजची वाढती क्रेज पाहता सायबर भामट्यांनीही फसवणुकीसाठी मोर्चा वळवलेला दिसतोय. त्यामुळे आता इमेजसाठी आपली माहिती शेअर करू नका असं आवाहन सायबर पोलिसांकडून करण्यात येतंय. सोशल मीडियावरील आक्षेपार्ह पोस्ट विरुद्ध सायबर पोलिसांनी कठोर पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. एआय टेक्नॉलॉजीमुळे सराईत आरोपी पकडला गेलाय. मुंबईच्या मालाड भागात इमारतीच्या पाईपवरून चढून घरातून 36 लाखांचा मुद्देमाल चोरट्यानं लंपास केला होता. या प्रकरणी पोलिसांनी अवघ्या 12 तासातच एआयच्या मदतीनं सराईत आरोपीला अटक केलेली आहे. माहीम ते वांद्रे स्थानकादरम्यान पुलाचं गर्डर बसवण्यासाठी शुक्रवार रात्रीपासून शनिवारी पहाटेपर्यंत ब्लॉक घेण्यात आला होता. या दरम्यान पश्चिम रेल्वेनं सुमारे 100हून अधिक लोकल फेऱ्या रद्द केल्या होत्या. त्यामुळे प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल झाले. पुण्यातील कोणत्याही रुग्णालयानं अनामत रक्कम मागू नये असा आदेश पुणे महानगरपालिकेनं काढला. मात्र त्याला इंडियन मेडिकल असोसिएशननं विरोध केलाय. अनामत रकमेची मागणी करणं गैर नाही अशी भूमिका आयएमनं घेतलेली आहे. अंबरनाथमध्ये जप्त केलेल्या ट्रक तहसील कार्यालयातून पळवण्यात आलेला आहे. ट्रकचा मालक आणि चालकानं हा ट्रक परस्पर पळवून नेल्याची घटना घडली आहे. ट्रक पळवून नेतानाची घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे. या प्रकरणी ट्रक मालक आणि चालकावर आणि एका अज्ञात व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सांगलीच्या मिरजमध्ये आंबेडकर अनुयायांनी रास्ता रोको केला. उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असतानाही महापालिकेनं शहरातील आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ कोणतीही पूर्वतयारी किंवा सुशोभीकरण केलं नसल्याचा आरोप करण्यात आला आणि त्यावरूनच हा रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. अग्निशमन सेवा सप्ताहानिमित्त शाळा तसंच रहिवासी सोसायट्यांमध्ये व्याख्यानं आणि प्रात्यक्षिकं दिली जाणार आहेत. आगीच्या घटनेवेळी नागरिकांनी कोणती खबरदारी घ्यावी यासाठी प्रशिक्षण दिलं जाणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज कल्याण दौऱ्यावर आहेत. आज कल्याण पूर्वेकडील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्राचं लोकार्पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. सायंकाळी 7 वाजता याचं लोकार्पण केलं जाईल आणि यावेळी खासदार श्रीकांत शिंदे, मंत्री उदय सामंत आणि इतरही मंत्री उपस्थित राहतील. उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामतीच्या दौऱ्यावर आहेत. सकाळपासून ते विविध विकास कामांची पाहणी करणार आहेत. तर सहयोग सोसायटी या निवासस्थानी ते जनता दरबार देखील घेणार आहेत. मुंबई 26/11च्या दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड तहवूर राणाला फाशी द्या अशी मागणी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशील कुमार शिंदेंनी केलेली आहे. तहवूर राणाला भारतात आणण्यावरून श्रेय घेण्यापेक्षा त्याला फाशी कशी होईल यासाठी प्रयत्न करावेत अशी टीका सुशील कुमार शिंदेंनी भाजपवर केली आहे.
आमदार भास्कर शेठ जाधव यांना पहा.
गुहागरमधील मनसेच्या कार्यक्रमामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार भास्कर जाधव यांनी हजेरी लावली आणि यावेळी जाधवांचा सत्कार करताना मनसेचे विधानसभेतील प्रतिस्पर्धी उमेदवार प्रमोद गांधी यांनी भास्कर जाधव यांच्यावर मनसेची छत्री धरली.
आता मात्र आमदार भास्कर शेठ जाधव यांना पहा. आता मात्र आमदार भास्कर शेठ जाधव यांना पहा. आता मात्र आमदार भास्कर शेठ जाधव यांना पहा. आता मात्र आमदार भास्कर शेठ जाधव यांना पहा.
सत्काराला उत्तर देताना मनसेची
आता मात्र आमदार भास्कर शेठ जाधव यांना पहा.
छत्रछाया माझ्यावर आल्यामुळे मला आता चिंता नसल्याचं मिश्किल विधान आमदार भास्कर जाधव यांनी केलंय.
आता मात्र आमदार भास्कर शेठ जाधव यांना पहा. आता मात्र आमदार.
बीडचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्या अडचणीमध्ये वाढ झाली आहे. संदीप क्षीरसागर यांच्या विरोधामध्ये पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. नगर परिषदेचे लेखापाल गणेश पगारे यांना फोनवरून शिवीगाळ करत धमकावल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. नगर परिषदेचे कर्मचारी गणेश पगारेंना साथ देत आमदार संदीप क्षीरसागरांविरोधात त्यांचे बंधू आणि राष्ट्रवादीचे नेते योगेश क्षीरसागर मैदानामध्ये उतरलेत. संदीप क्षीरसागर यांच्याकडून जाचक स्वरूपात ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रयत्न केला जातोय असा आरोप योगेश क्षीरसागरांनी केला आहे. गणेश पगारे प्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया देखील आक्रमक झाल्यात. त्यांनी आमदार संदीप क्षीरसागर यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पोलीस अधीक्षकांना फोन करून तक्रार दिल्याची माहिती त्यांनी एक्सवरून दिली आहे. आमदार धनंजय मुंडे यांनी परळीतील कार्यालयात जनता दरबार घेतला. यावेळी परळी शहरासह तालुक्यातील लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या जनता दरबारातून धनंजय मुंडे यांनी जनतेच्या समस्या सोडवण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. उदयनराजेंनी अमित शहांकडे व्यक्त केलेल्या भावना या सर्व शिवप्रेमींच्या भावना आहेत असं मत आमदार अमोल मिटकरी यांनी व्यक्त केलंय. शिवरायांचा आणि महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई कायदा करून तो तत्काळ अंमलात आणावं असंही मिटकरी यांनी म्हटलंय. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर घैसास यांना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलनं नोटीस बजावली आहे. डॉक्टर घैसास यांच्याकडून प्रकरणाचा सर्व तपशील मागवण्यात आलाय. रविवारपर्यंत डॉक्टर घैसास यांच्याकडून माहिती येणं अपेक्षित आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासारख्या बोलबांड आणि बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्र्याला मंत्रिमंडळात ठेवू नका अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी केली आहे. ते जालन्यातील वडीगोद्री इथं पत्रकारांशी बोलत होते.
स्वाभिमानीचाही असाच निर्णय झालेला आहे.
राज्य सरकारनं ठाण्यातील अल्पसंख्याक तरुणांच्या शिक्षण आणि आरोग्यासाठी निधी मंजूर केलाय अशी माहिती खासदार नरेश म्हस्के यांनी दिली आहे. काँग्रेसनं निवडणुकीमध्ये मतांसाठी अल्पसंख्याकांचा वापर केला असा आरोपही त्यांच्याकडून करण्यात आलाय. निधी मंजूर केल्यामुळे त्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानले.
त्यामधून जे आदेश दिले गेलेले
मनोज जरांगे यांनी अंतरवाली सराटी इथं मराठा कार्यकर्ते, आंदोलक आणि मराठा सेवकांसोबत बैठक घेतली. मराठवाडा विभागातील मराठा सेवकांसोबतची ही जरांगे यांची दुसरी बैठक होती. गावागावात निवडण्यात आलेल्या मराठा सेवकांनी मराठा समाजाचे प्रश्न मार्गी लावावेत असे आवाहन जरांगे यांनी सर्वांना केलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या विक्रोळीतील उपविभाग प्रमुखांना पदमुक्त करण्यात आले. उद्धव ठाकरेंच्या आदेशानुसार अनंत पातडे यांना उपविभाग प्रमुख पदावरून पदमुक्त करण्यात आलं. शिवसेनेनं प्रसिद्धी पत्रकातून ही माहिती दिलेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नवे सचिव म्हणून सुधीर साळवी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सुधीर साळवी लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे गेले 20 वर्ष मानद सचिव आहेत. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशावरून सुधीर साळवी यांची पक्षाच्या सचिव पदावर नियुक्ती करण्यात आल्याचं पत्र प्रसिद्ध करण्यात आलंय. सामनाच्या अग्रलेखातून काँग्रेसला कानपिचक्या देण्यात आल्यात. इंडिया आघाडी जमिनीत गडप झाली की हवेत विरून गेली असा सवाल सामनातून करण्यात आला. तसंच विधानसभेतील अपयशालाही काँग्रेस जबाबदार असल्याचा आरोप सामनामधून करण्यात आलाय. मनसेनं मुंबईतील बँक आणि विविध आस्थापनेत मराठी बोलण्याचा आग्रह धरला होता आणि त्यासाठी विविध बँकेत जाऊन मनसेकडून आंदोलनही करण्यात आलं होतं. त्यानंतर आता बँकांनी स्थानिक मराठी अधिकारी बँकेत नियुक्त करण्याचा निर्णय घेतलाय. तशी जाहिरात प्रसिद्ध केल्याची माहिती मनसे नेते संदीप देशपांडेंनी दिली आहे. त्यामुळे मनसेच्या आंदोलनाला यश आल्याचं संदीप देशपांडेंनी म्हटलंय. नवी मुंबई मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर कैलास शिंदे यांची नवी मुंबई मनपाच्या अधिकाऱ्यांची कार्यक्षमता वाढावी म्हणून नवी मुंबईतील कोर्टयार्ड या पंचतारांकित हॉटेलमध्ये मनपा अधिकाऱ्यांसाठी कार्यशाळा आयोजित केलेली होती. यावरूनच मनसेनं आयुक्तांवर निशाणा साधलाय. पंचतारांकित हॉटेलमध्ये कार्यशाळेचा घाट कशासाठी असा सवाल मनसेचे नेते गजानन काळेंनी केलाय. सत्तेत असल्यामुळे सरकारवर काही बोलता येत नाही, त्यामुळे आपण अधिकारी आणि लोकप्रतिनिधींसोबत सामंजस्यानं काम करण्याचा प्रयत्न करतोय असं मिश्किल वक्तव्य मंत्री गुलाबराव पाटलांनी केलंय. आधी आपण विरोधी पक्षात होतो म्हणून जे सरकारनं केलं नाही ते आपण जनतेसमोर आणत होतो असंही त्यांनी म्हटलंय. राष्ट्रपतींनी त्यांच्या विचारार्थ पाठवलेल्या विधेयकांवर 3 महिन्यात निर्णय घ्यावा असा महत्त्वाचा निर्णय सुप्रीम कोर्टानं दिलाय. राष्ट्रपतींसाठी स्पष्ट वेळेची मर्यादा निश्चित करण्याची ही पहिलीच वेळ आहे. संविधानाच्या कलम 201 अंतर्गत राष्ट्रपतींच्या निर्णयासाठी कोणतीही कालमर्यादा निश्चित केलेली नसल्यामुळेही हा निर्णय महत्त्वाचा मानला जातोय. येवल्यात अवकाळी पावसाचा कांदा पिकांना फटका बसला. या सुलतानी संकटामुळे शेतकरी हवालदिल झालाय. कांदा पिकांच्या नुकसानानं बळीराजाच्या डोळ्यामध्ये पाणी आलंय. पिकांचा पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
जळगावच्या रावेर तालुक्यातील अनेक गावात गारपीट आणि वादळी वाऱ्यासह जोरदार पावसानं हजेरी लावली. पावसामुळे केळी पिकांसह हळद आणि रब्बी हंगामातील मका, ज्वारी या पिकांना मोठा फटका बसलाय. जोरदार वाऱ्यामुळे रस्त्यांवर झाडं उन्मळून पडलेली आहेत, तर अनेक भागातील वीज पुरवठाही खंडित झालाय. अमरावती जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार गारपीट झाली आहे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पथरोट इथं जोरदार गारपीट झाली. यामुळे आंबा, संत्रा, केळी, लिंबू आणि कांदा पिकाला जोरदार फटका बसलाय. नुकसान झालेल्या पिकांचा पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. अकोल्यातील मूर्तिजापूरमधील अनेक गावांमध्ये विद्युत पुरवठा खंडित करण्यात आलेला आहे. त्यामुळे नागरिक ऐन उन्हाळ्यामध्ये त्रस्त झालेत. रात्री आणि दिवसा विजेचा लपंडाव सुरू असल्यानं अनेक गावं अंधारात आहेत. त्यामुळे नागरिक संताप व्यक्त करतायत. तत्काळ तिकीट बुकिंगची सेवा वेळ जैसे थेच असल्याचं भारतीय रेल्वे विभागानं स्पष्ट केलंय. तत्काळ तिकीट बुकिंग वेळेमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाहीये. त्यामुळे समाज माध्यमांवर प्रसारित होत असलेल्या अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन IRCTCनं केलेलं आहे. 15 एप्रिलपासून भारतीय रेल्वे तत्काळ तिकीट प्रणालीमध्ये बदल करण्याच्या विचारात असल्याचं वृत्त काही दिवसांपूर्वीच चर्चेत आलं होतं. अकोला जिल्ह्यातील वाढतं तापमान लक्षात घेता शाळांच्या वेळांमध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि याबाबत अकोला जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी आदेश दिलेत. तसंच वर्गात पंखे लावावेत, सैल कपडे परिधान करण्याची मुभाही देण्यात आलेली आहे असं देखील आदेशामध्ये नमूद करण्यात आलं आहे. वर्ध्यातील उद्योगांचे महाराष्ट्र शासनासोबत 47 सामंजस्य करार झालेत आणि त्यामुळे 3000 तरुणांना रोजगाराच्या संधी मिळणार आहेत. तर जिल्हा गुंतवणूक परिषदेमध्ये 275 नवउद्योजक, व्यावसायिक आणि गुंतवणूकदार उपस्थित असतील.
कल का बहुत मजेदार दिन है, अरे जगह था बाजू है।
जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना अज्ञात व्यक्तीनं जीवे मारण्याच्या धमकीचा मेल केलाय. मुख्यमंत्री कार्यालयाला हा मेल मिळालेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांना जीवे मारू असा मेलमध्ये उल्लेख आहे. दरम्यान याबाबत जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी यासंदर्भात पोलीस अधीक्षकांच्याकडे तक्रार केली आहे.
कल का बहुत मजेदार दिन है, अरे जगह था बाजू है।
पोलीस अधीक्षकांनी या माहितीला दुजोरा दिलाय. नाशिकमधील 3 वर्षांच्या कार्यकाळात जिल्हा सत्र न्यायाधीश रुपेश राठी यांना निलंबित करण्यात आलंय. काही प्रकरणात दिलेल्या निकालात त्रुटी आढळल्यानं त्यांना निलंबित करण्यात आलंय. राठी यांनी दिलेल्या निकालांवर आक्षेप घेत पीडितांनी उच्च न्यायालयामध्ये तक्रार केली होती आणि त्यानुसार चौकशी समितीला ते दोषी आढळून आल्यानं ही कारवाई करण्यात आली.
डीबी डब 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 गाना देखा है क्या डीबी वाले का?
यवतमाळ जिल्हाधिकारी विकास मीना यांच्या संकल्पनेतून शासन आपल्या मोबाईलवर हा वेगळा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत शासनानं यूट्यूब चॅनल देखील तयार करण्यात आलेला आहे. या उपक्रमाअंतर्गत शेतकऱ्यांना जमिनीची नोंदणी, फेरफार, नोंदणी सातबारा अशा विविध योजनांची माहिती व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे.
पुण्याच्या राजगुरू नगर येथील बेपत्ता तरुणीचा भीमा नदीच्या पात्रामध्ये मृतदेह आढळलाय. बेपत्ता झालेल्या तरुणीची हत्या त्याच्या झाल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. या प्रकरणी एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. क्लासला जाते असं सांगून संबंधित तरुणी घरातून निघालेली, मात्र तरुणी घरी न परतल्यानं तिच्या नातेवाईकांनी पोलिसांमध्ये बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली होती. मानपाडा मुल्लाबाग या ठिकाणावरून ठाणे बोरिवली भुयारी मार्गाचं काम जलद गतीने सुरू आहे. मात्र या कामकाजामुळे येथील रहिवाशांनी रस्त्यावर उतरत आंदोलन केलंय. मार्गाच्या कामामुळे धूळ प्रदूषण, वाहतूक कोंडी वाढली असून त्याचबरोबर जुन्या वृक्षांवर कुऱ्हाड चालवण्यात आल्याचा आरोप रहिवाशांनी केलाय. मुंबईतील बोरिवली येथील उड्डाण पुलावर चालत्या स्कूटीला आग लागली. बोरिवलीतील सुधीर फडके उड्डाण पुलावर चालत्या स्कूटीनं पेट घेतला. आगीत स्कूटी जळून खाक झाली आहे. सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नाहीये. अग्निशमन दलानं आग आटोक्यात आणली. धुळे जिल्ह्यातील बुद्रुक गावात आगीची घटना घडलेली आहे. या आगीमध्ये गुरांचा चारा आणि शेतीविषयक अवजारं पूर्णपणे जळून खाक झाली आहेत. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. मुंबई विद्यापीठाच्या नावाचा गैरवापर करून एका बनावट फेसबुक अकाउंट बनवण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. या फेसबुक पेजद्वारे ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आली असल्याचं निदर्शनास आलंय. या संदर्भात सायबर क्राईम विभागाकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. परदेशी पर्यटकाला शिवीगाळ करायला लावल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. महाराष्ट्राची मान शर्मेनं खाली करणारा हा प्रकार समोर आलेला आहे. न्यूझीलंडमधून आलेल्या पर्यटकाला सिंहगड किल्ल्यावर वाईट अनुभव आला. त्याला काही तरुणांनी शिवीगाळ करायला लावल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. धाराशिवमध्ये गुंड निलेश घायवळवर हल्ला करण्यात आला. या प्रकरणी हल्ला करणाऱ्या तरुणाची ओळख पटली आहे. सागर मोहोळकर असं हल्ला करणाऱ्या तरुणाचं नाव आहे. हल्लेखोरा अहिल्यानगर जिल्ह्यातील नानज गावचा रहिवासी आहे. निलेश घायवळ हा जत्रेतील कुस्तीच्या फडात पहिलवानाचं अभिनंदन करायला आला होता. तेव्हा गर्दीतून वाट काढत सागर मोहोळकरानं निलेश घायवळ याच्यावर हल्ला केला. ट्रॅक्टरच्या धडकेमध्ये कारचं नुकसान झाल्यामुळे कार चालकानं ट्रॅक्टर चालकासह 5 मजुरांना 2 दिवस डांबून ठेवल्याचा प्रकार समोर आलेला आहे. नांदेडमधील हा धक्कादायक प्रकार आहे. कार चालकानं नुकसान भरपाईसाठी ट्रॅक्टर चालकाला धमकावलं. पैसे देईपर्यंत ट्रॅक्टर चालकासह 5 मजुरांना दाभाडजवळील एका गॅरेजमध्ये डांबून ठेवण्यात आलं होतं.
त्याच्यानंतर मी साईडला उभं.